शिवश्री प्रशांतभाऊ पवार सामाजिक प्रतिष्ठान व कैलासवासी बाबुराव खैरनार यांच्या द्वितीय पुण्यस्मरणार्थ माऊली क्लिनिक येथे मोफत आरोग्य तपासणी, नेत्र तपासणी व भव्य रक्तदान शिबिर कार्यक्रम संपन्न. याबाबत अधिकृत असे की आज दिनांक सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते दोन दरम्यान धुळे शहरातील नगावबारी परिसरातील श्री संभाजी पाटील यांच्या निवासस्थानाच्या आवारात भव्य मोफत आरोग्य तपासणी शिबिर, नेत्र तपासणी शिबिर व रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून धुळे विधानसभा प्रमुख तथा धर्मयोद्धा अनुप अग्रवाल, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष बाळासाहेब भदाने यांच्या उपस्थितीत सदर या शिबिरास सुरुवात करण्यात आली. तर यावेळेस मोफत तपासणी शिबिरात उच्च रक्तदाब, मधुमेह, ऑक्सिजन लेवल, नेत्र तपासणी, रक्तगट तपासणी अशा विविध तपासण्या देखील या ठिकाणी करण्यात आल्या. तर रक्तदान शिबिर देखील या ठिकाणी घेण्यात आले. या रक्तदान शिबिरामध्ये मोठ्या संख्येने रक्तदात्यांनी सहभाग नोंदविला, तर तरुणांनी देखील मोठ्या संख्येने रक्तदान केले. तर रक्तदात्यांना या ठिकाणी सप्रेम भेट वस्तू म्हणून या ठिकाणी पाच लिटरचं खाद्यतेल डब्बा, त्याचबरोबर ब्लूटूथ या ठिकाणी वाटप करण्यात आले. तर या प्रसंगी या ठिकाणी जनरल फिजिशियन डॉक्टर मृणाली खैरनार, नेत्ररोग तज्ज्ञ doctor Tushar Deore, general physician doctor Kundan Patil, doctor Lalita Patil, doctor Mayuresh Desale आदी सर्व तज्ज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीत सदर या ठिकाणी मोफत तपासण्या करण्यात आल्या. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी नगाव परिसरातील नगावबारी व परिसरातील नागरिक रुग्णांनी मोठ्या संख्येने या शिबिराचा लाभ घेतला. तर या कार्यक्रमाचे आयोजन शिवश्री प्रशांत भाऊ पवार सामाजिक प्रतिष्ठान नगावबारी, संभाजी पाटील मित्रपरिवार, श्री सागर संभाजी खैरनार, अमोल संभाजी खैरनार, बाळूभाऊ खोतकर, अशोकभाऊ गायकवाड, सागर चव्हाण, जयेश खैरनार, हरीश राठोड, सुनील गायकवाड, सोनू पाटील, महेश माडी, अमोल मराठे, अमोल शिंदे, अंकित चौधरी तसेच परिसरातील नागरिक या ठिकाणी मोठ्या संख्येने या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित होते. तर रक्तदान शिबिरासाठी जीवन ज्योती ब्लड बँक व नेत्र तपासणीसाठी श्री तुषार देवरे सर यांचे अनमोल असे सहकार्य लाभले. तर नागरिक रुग्णांनी या ठिकाणी मोठ्या संख्येने येऊन या नेत्र तपासणी, आरोग्य तपासणी शिबिराचा लाभ घेतला. तर असे अनेक समाजहित उपक्रम पुढे देखील राबविण्याचा मानस असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आले.
शहराचे श्रीमान धर्मयोद्धा धर्मवीर अनुभया अग्रवाल यांचं याच ठिकाणी आगमन झालेलं आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं जोरात स्वागत करायचं आहे.
थोडं
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आजच्या शिवश्री प्रशांत भाऊ पवार सामाजिक प्रतिष्ठान प्रस्तुत कैलासवासी बाबुराव महिपत खैरनार यांच्या द्वितीय व महाआरोग्य तपासणी शिबिराला उपस्थित आपले धुळे शहराचे धर्मयोद्धे, धर्मवीर माननीय अनुभैया अग्रवाल हे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सर्वांनी त्यांचं जोरात टाळ्या वाजून एकदा स्वागत करायचं आहे. मंचावर उपस्थित मान्यवर व उपस्थित नगावबारी परिसरातील परिसरातील नागरिक बंधूंनो, आजच्या या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश म्हणजे आपल्या परिसरातील
नगावबारी खरं तर फार जुनी वस्ती आहे आपली, परंतु अतिशय दुर्लक्ष या वस्तीकडे झालेलं होतं. अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम केल्यानंतर हे एक आरोग्याला साथ म्हणून हे अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम झालेलं आहे. जे आपल्या घरात सोस खड्डे होते, जो आपला मेला त्यांची अवस्था झाली होती, परंतु आपण सत्तर टक्के रस्ते या भागातले करून टाकलेले आहेत. फक्त नागावबारीचा हा जो परिसर आहे एवढे दोन तीन रस्ते मुख्य रस्ते राहिलेले आहेत. आत्ता डीपीटीसी झाली मागच्या रविवारी, त्या डीपीटीसी मध्ये आपण हा एक रस्ता, फॉरेस्ट कॉलनीचे जे आडवे रस्ते ते आणि तो एक मुख्य रस्ता, असे तीन रस्ते मंजूर केलेले आहेत. त्या रस्त्यांची निविदा जवळपास एक पंधरा ते वीस दिवसात निविदा होईल आणि जरी आचारसंहिता लागली, एक जे निविदा झाली तर कामाला अडचण येणार नाही. जवळपास किती रे अडीचशे अडीचशे लोकांना ज्यांनी कागदपत्र दिलेत त्या अडीचशे लोकांना सातबाराचे उतारे ची मंजुरी या पंधरा दिवसात होईल. आता अंतिम सहीला कलेक्टर साहेबांकडे ती फाईल आहे, परंतु काही कारणास्तव कलेक्टर साहेबांची आता झाली बदली. आजच सकाळी नवीन कलेक्टर आले, ते चार्ज घेत आहेत आता जाऊन. त्यांना एक आपल्याला पाच दहा दिवस द्यावे लागतील अभ्यास करण्यासाठी. जर जुने कलेक्टर राहिले असते तर कदाचित आज उद्यामध्ये ती सही झाली असते, परंतु आज नवीन कलेक्टर आले, ते आता चार्ज घेत आहेत. चार्ज घेतल्यानंतर एक सात आठ दिवस त्यांना अभ्यास करायला वेळ द्यावा लागेल आणि मग आपण ती फाईल मंजूर करून घेऊ आणि ते सात बारेचे उतारे सुद्धा आपण इलेक्शनच्या पहिले द्यायचा प्रयत्न करू, कारण की कलेक्टर साहेबांची सही झाल्यानंतर सरकारी मोजणी होईल आणि सरकारी मोजणी झाल्यानंतर ते उतारे भेटतील. तर हक्काचं घर आपल्या नगावबारीतील जवळपास अडीचशे लोकांना हक्काची जागा फुकटात शासनाच्या मार्फत आपल्याला मिळणार.
बाकी लोकांनी कागद दिले नाही म्हणून भरपूरसे राहून गेले. जर सर्वांनी त्यावेळेला पूर्ण कागद दिले असते तर कदाचित तो आकडा साडेचारशेच्या जवळपास गेला असता. पण हरकत नाही, आत्ताही जर कागद दिले तर ते अतिक्रमणित जे घरं आहेत ते स्वतःचे हक्काचे घरं होऊन जातात. राहिला रस्ता, वीज, हे छोटे छोटे विषय आहेत. हे विषय आपण मार्गी लावतोच आहे, परंतु या शहराला सर्वात मोठा विषय म्हणजे आता येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत, जसं लोकसभेला तीन हजार मतांनी आपली सीट गेली, फक्त तीन हजार मतांनी. आज तुम्हाला खोटं वाटेल मित्रांनो, एक लाखच्या जवळपास त्यांचं मतदान आलेलं आहे. येणाऱ्या काळात जेव्हा विधानसभेच्या याद्या येतील त्यावेळेला ते मतदान एक लाख वीस हजारच्या वर जाणार. जर आपले लोक जागृत झाले नाही तर मी वारंवार सांगतो, धुळे शहराला मालेगाव होण्यापासून कोणीच थांबवू शकणार नाही. केव्हा मालेगाव होऊन जाईल, केव्हा आपल्या वस्त्या खाली होतील हे कोणालाच समजणार नाही. फार गंभीर विषय आहे. प्रत्येकाने मनावर घ्या आणि मतदानाला जनजागृती करून शंभर टक्के मतदान कसं होईल याच्याकडे लक्ष द्या. आज मतदान याद्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर घोळ सापडतोय. आमचे माणसं कदाचित इकडे येऊन गेले असतील, फिरले असतील, घरोघरी आले असतील, ते घेतायत नावं. जे लोक राहिले असतील नवीन, ज्यांचं मतदान नाही, ते मतदान आपण सर्वात पहिले नोंदवलं पाहिजे. त्यांचं रोज हजार मतदान नोंदवलं जातं तर आपलं शंभर पण नाही, याची काळजी आपण घेतली पाहिजे. अठरा वर्षाचा जोही आपल्या घरात असेल किंवा कोणाचं मतदान राहिलं असेल त्याचं मतदान ताबडतोब आपण नोंदवलं पाहिजे. त्याच्यासाठी माझ्या ऑफिसला चोवीस तास माणूस बसलेला असतो मतदान नोंदवायला. तर आपल्याकडे कोणी बाकी असेल तर ते मतदान नोंदवा. आणि पुनश्च सर्वांचा आभार मानतो, सागर, अमोल सर्वांचा आभार मानतो का या ठिकाणी मला बोलवलं आणि माझ्या हाताने आरोग्याचं हे शिबिराचं उद्घाटन करून घेतलं, त्याबद्दल मी मनापासून सर्वांचा आभार. आणि हे जे कामं आहेत हे नक्कीच आपण विधानसभेच्या पहिले करू, एवढी पुनश्च आपल्याला आश्वासन देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सात ऑगस्ट दोन हजार चोवीस वार बुधवार रोजी नगावबारी परिसरात आमच्या शिवश्री प्रशांतभाऊ पवार सामाजिक प्रतिष्ठान तसेच कैलासवासी बाबूराव महिपत खैरनार यांच्या द्वितीय पुण्यस्मरणानिमित्त आज माऊली क्लिनिक नगावबारी येथे भव्य आरोग्य शिबिर व रक्तदान शिबिर याचे आयो आयोजन करण्यात आले होते.
या कार्यक्रमाला धुळ्यातील धर्मवीर आपले लाडके भैयासाहेब अनुपजी अग्रवाल यां यांच्या प्रमुख उपस्थितीत आज कार्यक्रम पार पडला. तसेच बाळासाहेब मनोहरजी बदाने यांची देखील उपस्थिती सदर कार्यक्रमाला लाभली. या कार्यक्रमामार्फत रक्तदान जवळपास शंभर लोकांचं करण्याचं नियोजन आहे. तसेच नेत्र तपासणीमध्ये नेत्र परिसरातील सर्व नागरिकांची नेत्र तपासणी मोफत होणार असून त्या शिबिरामार्फत कोणाला मोतीबिंदू असेल तर मोतीबिंदूचे ऑपरेशन आमच्या शिबिरामार्फत मोफत करण्यात येईल. तसेच कोणाला अल्प दरात चष्मा देखील उपलब्ध करण्यात येईल. या कार्यक्रमाला आमच्या परिसरातील सर्व नागरिकांचे उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला, त्यामुळे सर्वांचे मनापासून आभार. तसेच रक्तदान शिबिराला परिसरातील नागरिक अशोक भाऊ गायकवाड, बाळूभाऊ कोतकर आणि सामाजिक कार्यकर्ते अण्णासाहेब संभाजी पाटील, तसेच आमच्या सर्व प्रतिष्ठानाचे कार्यकर्ते, मित्र परिवार आणि सर्वांचे आम्हाला सहकार्य लाभले, त्याबद्दल सर्वांचे आभार मनापासून.